नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आता मी केलेली आहे आठवड्याची तयारी, तुम्हाला दाखवते पटकन, कारण आत्ता आले मी दुकानातून आणि आता स्वयंपाकाच्या तयारीला लागते. त्याच्यासाठी बोलले अगोदर काल मी घेतलेली दुकानात सुट्टी हाफ डे, आणि हाफ डेमध्ये पूर्ण सगळं साफसफाई केली देवाऱ्याची, म्हणजे देवारा पण हे करायचं नवीन आम्हाला घ्यायचं आहे आता, तर तो घेतल्यानंतरच दाखवेन तुम्हाला. आणि आता आपण जाऊया किचनमध्ये. ओके
किचनमध्ये ना आधी पेरू आणलेत ते खा.
ओके, मी खाणारच आहे, मला पेरू खूप आवडतात. चला तर आता मी पहिले दाखवते तुम्हाला मॅगी आणलेली आहे मुलांना. मॅगी आता बनवून द्यायची आहे त्यांना, स्कूलमधून आले तर बोलले की मॅगी पाहिजे. हा किचन किंग मसाला आणला आहे, मसाले तर भरपूर आहेत माझ्याकडे पण आणले. हे काय आणलेलं आहे? जिंजर गार्लिक पेस्ट. हे आणलेलं आहे कम्फर्ट, कपड्यांसाठी आणि किचनसाठी, चांगला स्मेल येण्यासाठी. हे पेरू आणलेले आहेत मस्तपैकी. त्याच्यानंतर भाजी कशाला आणले परत?
का?
आता ते कडधान्य होते ना,
अरे ते करताना अजून होऊ दे त्यांना, मोड दे, ही भाजी कर आता.
आता बघा थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा, हे फ्लावर आणले आता आणि मटार, पण रात्री पण हीच भाजी होती. हे बघा सकाळी किती होते मोड, मटकीला मोड सकाळी किती होते, आता बघा.
हा, अरे बापरे, भरपूर आले.
हे मी काल टाकले होते, दुपारी टाकले होते, कारण दुपारनंतर मी हाफ डे घेतला होता.
हॅलो,
आणि आता हे बघा फुल भरलेत, सकाळी एवढे नव्हते, काय नाही ह्याच्यातच पाणी हे केलं होतं आणि असं झाकण ठेवलं होतं फक्त. कडवे वाल याला बोलतात. तर हे याला मोड काय अजिबातच नाही आले. आता फुटायला सुरुवात झाली. बघ दाखवच आहे, हे आठवड्याची नाही दोन आठवड्याची तयारी आहे, एवढे काय खाऊ शकत नाही. मोड आल्यानंतर हे कसे वाढतात ना त्याच्यासाठी. काय तर हे मसूर टाकलेले आहे, ठीक आहे. आता ह्याला पण मोड काढायचे, मग आठवड्यातनं दोनदा करू शकते, एवढं तयारी करून ठेवली. अजून पण दाखवायला तुम्हाला. हे लसूण कसे किलो आहे हो? काय हो
ही आपण दोनशे ऐंशी रुपये.
एवढी महाग झाली ना लसूण, एकदम भारी आहे. आमच्या दुकानाच्या बाजूलाच बाजूलाच मिठाईवाला, कांदेवाला, बटाटेवाला, फ्रूटवाला, अजून कोण आहे?
बाजूलाच गोडाऊन आहे. सब्जी भाजीवाले
हा सगळे आहेत. आता अजून एक मोस्ट इम्पॉर्टंट तुम्हाला दाखवते आणि आता लास्ट दाखवते आठवड्याच्या मेन, म्हणजे खूप दिवस झाले राहिलाच होता, कारण बिझी, एकदम बिझी म्हणजे बिझीच रुटीन असतं.
चक्की.
आणि आता मेस, हां आणि आता दाख हां हे आता ऑफिसला, कारण हे सगळं दुपारनंतर मग ऑफिसला जातात आणि संध्याकाळी येतात मग.
भरपूर बिझी होतो आम्ही. आता मी ऑफिसला जाणार.
आणि मेन ते भाज्यांसाठी लागणारं म्हणजे आठवड्याची तयारी म्हणजे हे
मसाला केला ना. हा,
स्वादिष्ट मसाला.
कांदा लसूण, कांदा खोबऱ्याचा मसाला. ह्याच्यामध्ये कांदे खोबरे, हे कोकणातला मसाला आपला. तर ह्याच्यामध्ये कसं भाजी नसली तरी आमच्या पोरांना मस्तपैकी तिखट मीठ हम्म चपात्या नाही आता, ओ फोन आला.
झाला, चांगला झाला. मध्ये चपाती आणि भाजी दे.
तर मस्तपैकी हे तयारी झाली आमची आठवड्याची. तर चला बनवते साधा सिंपल मसूर पुलाव. तर तेल गरम केलं, त्याच्यामध्ये हे फ्राय करायचे आहेत आपल्याला मसूर, मस्तपैकी फ्राय करायचे. मसूर चांगले बघा फ्राय झालेत असे. माझ्या मुलांना असेच आवडतं. याच्यामध्ये कांदा बिंदा काय नाही. हे चांगले फ्राय झाले, फुटलेत आता ते बघा, हे असे फुटलेत. आणि आता ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. मसाले आपले रोजचेच, कांदा लसूण मसाला, हळद पावडर आणि हा बेडेकर मसाला, नाही सॉरी संडे गरम मसाला गावावरून आणलेला आहे. आता हे फ्राय करायचं चांगलं, फुटायला अजून सुरुवात झाली बघा. आणि आता ह्याच्यामध्ये हा भात चहाच्या टोपात मी घेतला होता बघा, हा असा भात, चवीपुरतं मीठ आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं की मसूर भात आपला तयार. मस्तपैकी एकदा ट्राय करून बघा, साधा सिंपल बिना कांद्याचा पण छान लागतं. मुलं हेच खातात असं बिना कांद्याचं असेल त्यांना आवडतं. थांबा चांगलं फ्राय करून घेते पहिला, मस्त लागतं हे पण. उसळ मस्तपैकी तयार झालेली आहे आता, मिक्स उसळ थपथपीत अशी केलेली आहे मस्तपैकी.